ओके, या बिलामध्ये बाकी मॅडम तुमचं ओके, सगळं तुमचं ॲड केलं. डिस्काउंट पण 4-4% आपण टिकलं इथे. आयटम वाईज डिस्काउंट आहे. ओके, एक मिनिट.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
आपके द्वारा.
हां, त्या नंबरवर फोन लागणार नाही हो, तो राउटरचा नंबर आहे. फोन इथेच करावा लागेल तुम्हाला. त्याच्यामध्ये आता डिफरन्स कितीचा येतोय तुमचा सांगा, किती रुपयाचा येतो डिफरन्स?
11, 78, 83. 50 रुपयाचा.
50 रुपयाचा ना. ते बिल बघा ना हो, बिला सरळ सरळ दिले ना, अदर charges 50 रुपये ॲड केले ते काय खाली.
ते कुठे ऍड करायचंय?
हां, टॅब बटन मारा, बस एंटर मारा, एंटर मारा, एंटर. हां, इथे इथे टाका, इथे F2 button दाबा. ते ॲड करायचे आहेत ना, ते ॲड करायचे आहेत का लेस करायचे आहेत?
हो, ऍड करायचंय.
हां, इथे फ्रेट घ्या, फ्रेट, F press करा, F. हां, एंटर मारा. ओके, इथे प्लस मायनस ऐवजी प्लस करा, प्लस. हां, ओके, एंटर मारा, एंटर मारा, इथे टाका, बस. आता चेक करा, झालं मॅच?
ओके. ओके झालं.
हो, मग ते बिलात तिथे बघितलं नव्हतं ना, त्यामुळे. ठीक आहे, ओके, याप्रमाणे ॲडजस्ट करा मॅडम.
हा, धन्यवाद.
ओके ओके, याप्रमाणे तुम्ही अदर charges असेल प्लस किंवा मायनस करायचे असेल तर इथे तुम्ही सेव्ह करता मात्र टॅब बटन दाबून खाली यायचं आणि ॲडजस्ट करून सेव्ह करायचे. Okay, thank you.